आहेत. लेकराला त्याच्याकडे पुस्तक घ्यायला सुद्धा वेळ नाही, दिवाळीचं दोन घास सुद्धा गोड खाऊ घालू शकला नाही. जे कापूस विकून सोयाबीन विकून लेकराला कपडे आणायचे होते, दोन घास गोड खाऊ घालायचे होते, नाही घालू घालू शकला. वाटोळं झालं पुरं, सगळं धान्य वाहून गेलं, सगळे पिकं वाहून गेले, काही राहिलेलं नाही. शेतात होते ते सडून गेले, पण सरकारला याचं देणं घेणं नाही. म्हणून मी रात्री सरकार शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत ना, हे एबीपी माझा मी पहिल्यांदा सांगतो की मी रात्री अंदाजे आठ साडेआठच्या दरम्यान मंत्री महोदय बावनकुळे साहेबाला फोन लावला होता, महसूल मंत्री साहेबांना. त्याच्यानंतर मी भरणे मामाला फोन लावला होता, कृषी मंत्री महोदयांना, की बाबा आता तुम्ही कर्जमाफी तर करणारच, याच्यात तर काय दुमत नाही. आणि हा हे एक सांगत राहिले की मुख्यमंत्री साहेबांच्या ओएसडीला पण लावला होता मी रात्री फोन, की एक काम करा, तुम्ही तीस तारीख दिली जूनची की कर्जमाफीच्या बद्दलची, त्याच्यामध्ये काय करा तुम्ही किमान आता इतके दिवस कसं जगायचं त्या शेतकऱ्यांनी, किमान अलीकडे तरी मार्चपर्यंत घ्या ना, अठ्ठावीस मार्च असे अलीकडे घ्या, ते तरी प्रयत्न करा. किमान शेतकऱ्यांना काहीतरी वाटलं बाबा जवळ आल्यावर का कर्जमाफी होईल, तुम्ही कुठे ती प्रयत्न करतो म्हणले. आणि याच्याबरोबर मी बावनकुळे सरां साहेबांना आणि भरणे मामाला रात्री सांगितलंय की तुम्ही जी कर्जमाफी करणार आहेत, आता मार्चपर्यंत करता किंवा तुम्ही जूनपर्यंत करता, ही जी माफी करणार आहेत ना, याच्यात काय होतंय, फक्त नॅशनलाइज बँकाच आहेत त्यात. आमचे सारखे गोरगरीब शेतकरी काय करतो, आम्हाला तिथं गोरगरीब शेतकऱ्याला कोणी ओळखते, आम्हाला कुठं ओळखते, नागरी सह सहकारी ज्या बँका असतात, पतसंस्था असतात, तिथं आम्हाला कर्ज दिलं जातं. गोरगरिबांना आम्हाला त्या बँकेकडे उभाच करत नाहीत ताई. मी एबीपी माझ्या माध्यमातून खूप मोठी माहिती सांगतोय. मग भरणे मामांनी आणि बावनकुळे साहेबांनी रात्री सांगितलंय की पाटील तुम्ही म्हणतायत हे पण बरोबरच आहे, तुम्ही काय करा आम्हाला एक पत्र पाठवा, आम्ही काय करतो त्या पत्राच्या आधारे त्या सुद्धा बँका घेण्याचा प्रयत्न करतो. जरी दहा वीस हजार कोटी रुपये आणखी वाढले तरी हरकत नाही, परंतु आम्ही ते करतो. आता करतात का नाहीत माहीत नाही. आज आम्ही पत्र पाठवलेत त्यांना, कॅबिनेटमध्ये घ्यायचे सांगितले, आता घेतले का नाही माहीत नाही. आमच्या अंतरवालीत थोडंसं दुःखद एक घटना झाली, निधन झालं म्हणून आम्ही फोन नाही केला, नसता कॅबिनेटमध्ये हा विषय घेतला की भरणे मामाला मी विचारलं असतं. नाही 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 थांबायची आमची इच्छाच नाही. आता ती घेतली ना, आणि मतभेद दिसले नाही पाहिजे दोघात कधी पण, शेतकऱ्यात नेतृत्वात पण नाही आणि शेतकऱ्यात पण नाही. मग आता काय करायला पाहिजे, तर मग आता पर्याय नाही. जर तुम्ही आता कर्जमाफीची वेळ आणलीच तर तुम्ही नुसते नॅशनलाइज बँकेच्या करता, गोर गरीब ताई सहकारी बँकेकडून घेतात, पतसंस्थांकडून घेतात, ह्या पण घ्या ना त्याच्यात, कारण आम्हाला तिकडं नाही कोणी ओळखीत. इथं काय असतं, ही बँक कोणत्या तरी एखाद्या नेत्याची असती म्हणा किंवा एखाद्या उद्योगपतीची असती, मग तो काय करतो, गरीब शेतकऱ्याला देतो, बाबा चला तुला हे कर्ज देतो, ते तसंच राहून जातं त्याच्यावरती कर्ज, ते फिटतच नाहीये. या पण संस्था तुम्ही याच्यात घ्या. व्यापारी सहकारी बँका असत्याल, त्या व्यापारी सहकारी बँका पण आम्हाला कर्ज देतात. तुमचं कोणचं जातं सोसायटीचं आणि नॅशनलाइज बँकेचं, परत आमच्या गळ्याला फास राहतोच ना शेतकऱ्यांच्या. आणि माझं म्हणणं आहे की बाबा तुम्ही मार्चमध्ये अलीकडे तरी या, कमीत कमी तेवढं तरी करा, कारण हे बदलणार नाही आता असं चित्र दिसतंय. आणि तुम्ही नाही केलं तर आम्हाला आंदोलन करावंच लागणार आहे, त्याला नावे लागेल. आणि शेतकऱ्यांनी मात्र धडा शिकवला पाहिजे हो. प्रत्येक वेळेस आपलं जर अपमान करत असले, आपल्याला हिंमत असले ना, आपल्याला जो आपला नाही ना त्याला मतं नाहीच केले पाहिजे या मताचे. आता मी त्या निवडणुकीत नाही आहे, त्याच्यामुळे मला मी जास्त बोलणार नाही. जे मराठ्याला जे करायचं ते करते आणि शेतकऱ्याला जे करायचं ते करते आणि ज्याला पाडा करायचं करते.
हो.